देवतावाने उपस्थित आहेत. जरा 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 पुढचे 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 खाली बसा. पंच म्हणून कर्तव्य दक्ष डीवायएसपी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि प्रमुख आधारस्तंभ माननीय बाजीराव पाटील साहेब त्या कुस्तीला पंच आहेत. कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे. पृथ्वीराजचे पिताश्री बाबासाहेब पाटील आपण अजून परत जायचं आहे. बाबासाहेब पाटील देवतावाने ते उपस्थित आहेत. खास मैदानाचा आनंद घेण्यासाठी मला सुद्धा पाचशे रुपयाचा रोख इनाम दिलेला आहे. धन्यवाद आहे. कुस्ती पहा, ना थकता ना थांबता कुस्ती होणार. टाचणे पडले तर आवाज होईल एवढी शांतता आहे. माननीय बाबासाहेब पाटीलांचं नाव विजयदादा अध्यक्ष, अमरदादा खोत, संजय जाधवचा एक सत्कार घ्यायला कमिटीला लय विशेष सहकार्य लाभलेला आहे.
अतिशय सुंदर निवेदन करणारे.
संजय जाधव तुम्ही आत यावं. कमिटीला वर्षाला तुमचं सहकार्य आहे. संजय जाधव हलगीपट्टू आणि पृथ्वीराज पाटीलचे पिताश्री बाबासाहेब पाटील हात वरती करा. गाव दिवटाने सर्वांनी टाळी वाजवा, जरा टाळी वाजवून स्वागत करा. उपस्थित आहे. हो, त्या बाजूला मात्र पृथ्वीराजचा एकेरी पाठ. बापा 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 बापा. हो, महान मल्ल स्वर्गीय केशव पाटील यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. ज्या पैलवानानं महाराष्ट्राला सलग सतरा ते अठरा वर्ष चॅम्पियनशिप मिळवून दिली या कडवे गावाला, असे स्वर्गीय महान मल्ल केशव पाटील यांच्या पावन भूमीत मैदान चालू आहे. पृथ्वीराजनं मात्र ताबा घेतलेला आहे, सुंदर कब्जा घेतलेला आहे. चालू अधिवेशनातला उप महाराष्ट्र केसरी जरा टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. काय कुस्ती आहे. हा, सेवा महासंघ यांच्या वतीने मला पाचशे रुपयाचे इनाम आहे. धन्यवाद आहे. आणि अमर दादा खोत सदस्य पंचायत समिती यांच्या वतीने सुद्धा मला पाचशे रुपयाचे इनाम आहे. धन्यवाद आहे. सुंदर कुस्ती. पंच मंडळी सतर्क करा, काही होऊ शकत. आणि चार नंबर चारची कुस्ती पुरस्कृत केलेला आहे. हो, पृथ्वीराज पाटील त्याचं नाव आहे, पृथ्वीराज पाटील देवठाण्याचा फार मोठा घराण्यात कुस्तीचा इतिहास, वसा आणि वारसा आहे. बाजूलाच अमरसिंह खोत दादा उपस्थित आहेत, विजयांना खोत उपस्थित आहेत. आणि सुंदर कॉमेंट्री केल्याबद्दल माननीय रमेश कामेरकर, चेअरमन आबा कामेरकर पतसंस्था यांच्या वतीनं मला पाचशे रुपयाचे इनाम आहे. धन्यवाद. हात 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 सरका. हो, माजी सदस्य पंचायत समिती आणि समस्त यात्रा कमिटी कडवे, मुंबईकर मित्र मंडळ कडवे धन्यवादास पात्र आहे. अध्यक्ष उपाध्यक्ष तुमचं मनपूर्वक आभार आहे. सचिव आणि खजिनदार कुठं तो? माननीय संभाजी खोत आणि प्रशांत पाटील आपलं सुद्धा धन्यवाद आहे. कुस्ती पहा. आदरणीय बाजीराव पाटील साहेबांचे नियुक्ती. धोबे म्हणतात धोबे लावतो धोबे पछाड आणि हलवतो पहाडच्या पहाड. भारत विरुद्ध अमेरिका एक ऐतिहासिक मैदान, माता विठ्ठलाई देवीच्या यात्रेनिमित्त. पापाची लक्ष्मी कधी जगू देत नाही आणि कष्टाची लक्ष्मी कधी दगा देत नाही. ही कडवे ग्रामस्थांची कष्टाची लक्ष्मी आहे, वाया जाणार नाही.
ऐकतेच नाही.
निरव शांतता तिथंच बैठ्याकडे. अरे वा, अरे वा, अरे वा, हो हो हो. फार मोठं कल्याणला मैदान आहे चौदा तारखेला, नोंद घ्या. कृष्णा पाटील मैदान जाहीर करताय. चल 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 पृथ्वीराज कुस्ती कर. हो अगदी बरोबर. काही होऊ शकत काही. अमेरिकेचा पैलवान आहे तो मातीतल्या पेक्षा मॅट वरती जास्त चालणारा पैलवान आहे. अनेक आंतरराष्ट्रीय हो हो आत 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 जाधव यांच्या संकल्पनेतून सहकार्यातून एक नंबरची कुस्ती मात्र जागतिक कीर्तीची आहे. पृथ्वीराज पाटील आपल्या याच मतदारसंघातला पन्हाळा तालुक्यातला देवठाण्याचा दोन हजार एकवीस चा महाराष्ट्र केसरी आणि चालू वर्षीचा उप महाराष्ट्र केसरी. अरे दस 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 नाव पृथ्वीराज. तो सुद्धा पहलवान म्हणजे एक बिजली आहे, बिजली. हा दा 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 हो हो हो. शिट्टी नका, शिट्टी नका, शिट्टी नका. शिट्ट्या घालायचा फड काल संपलाय सायली पाटलाचा. हे कुस्त्याचा फड आहे, कुस्त्याचा. लय चांगली कुस्ती. खऱ्या अर्थानं अध्यक्ष माजी सभापती मान्य विजयरावजी खोत, माजी पंचायत समिती सदस्य अमरसिंह खोत आणि मराठा सेवा संघाचे अध्यक्ष उदयअण्णा खोत. हो हो. पृथ्वीराज पाटील. हो. बापरे, संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज पाटील विजय. हो हो हो. लोकांच्या नावावर सर्वांचं उपस्थित राहिल्याबद्दल, शांततेचं सहकार्य दिल्याबद्दल.